भाऊ लावता नाही ते बारे. कुणाल दराडे विजयी झालेले आहेत. आज आनंद उत्सव.
किशोर किशोर दराडे यांचा आज विजय झालेला आहे, काय सांगाल?
नुकताच नाशिक शिक्षक मतदारसंघाचा निकाल जाहीर झाला आहे आणि महायुतीचे आणि शिवसेनेचे जे उमेदवार होते किशोर दराडे यांनी घवघवीत यश मिळवलं आहे. विरोधकांना धोबी पछाड केलेला आहे, त्यांचे टांगापलटी घोडे फरार केलेले आहे आणि दहा हजारच्या वरती मतांनी त्यांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. शिक्षण क्षेत्रातील शिक्षकांनी केलेलं हे मतदान हे अतिशय सार्थ ठरलेलं आहे आणि त्या संदर्भात आज ते निवडून आल्यानंतर शैक्षणिक क्षेत्रात उत्तर महाराष्ट्रात तरी नाशिक विभाग विभागापासून तर इथपर्यंत शैक्षणिक क्षेत्रात चांगल्यापैकी कामं व्हायचं आणि बऱ्यापैकी विकासाचे आणि शिक्षकांचे अडचणी समस्या ज्या असतील त्या दूर होण्याचं आता आम्ही ध्येय डोळ्यासमोर ठेवलं आहे. आपल्या जळगाव शहरातून, जळगाव जिल्ह्यातून त्यांना मताधिक्य जास्त मिळालेलं आहे. त्याला म्हणजे आज पालकमंत्री गुलाबरावजी पाटील असतील, किशोरआप्पा असतील, राजूमामा भोडे असतील, महायुतीचे आमचे गिरीशभाऊ महाजन असतील, हे सगळ्यांनी एकत्रित येऊन आज हे निकालाला श्रेय त्यांना देखील जातं. आणि आमच्या देखील शैक्षणिक संस्था आहेत, आमच्या शाळेचे सगळे शिक्षक यांनी देखील एकत्रित येऊन त्यांना घवघवीत मतदान केलेलं आहे. तर आम्हाला आता अपेक्षा आहे की एक चांगल्या सरकार, एक चांगल्या मुख्यमंत्र्यांच्या पाठबळ असलेल्या उमेदवाराला आम्ही निवडून दिलेला आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि नक्कीच या यशाचं काहीतरी सोनं शिक्ष शैक्षणिक क्षेत्रात होईल याची आम्ही अपेक्षा बाळगतो.
काही की त्यानंतर पैसे वाटपाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यावरून तुमच्यावर विरोधकांनी टीका सुद्धा केली होती. मात्र असं असताना पण आज किशोर दराडे यांचा विजय झालेला आहे, कसं पाहता या विजयाकडे?
हे बघा, आता राजकारण कोणत्या थराला जात आहे तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे. आता ज्या ज्या लोकांनी, शिक्षकांनी सगळे काही सधन नसतात, ते आपल्या आपल्या गाड्यांचे नियोजन करून आलेले होते, तर त्यांना गाडीचा खर्च आणि बूथचा खर्च देणं पाचशे रुपये ही काही मोठी गोष्ट नाही आहे. त्यांनी फक्त तिथे दिली आणि विरोधकांना काय फक्त संधी पाहिजे की धचा म कसा करायचा आणि त्यांचे ते उद्योग आहेत आणि त्यात ते सगळ्यात मोठं विरोधक म्हणजे तुमच्या त्या आमच्या आत्या आम्ही म्हणतो सुषमाताई अंधारे, जे आमच्या सगळ्या आमदारांना भाऊ म्हणतात त्या त्याला काय उद्योग आहे, तेवढाच उद्योग आहे. त्यांनी रामाला कृष्णाला सोडलं नाही तर किशोर दराडे कुठे लागतात, त्यांना काय सोडतील त्या? त्यांचे कामच आहे टीका करणं. काय त्यांनी काय सोडलं केले नाही का? त्यांनी काय वाटप केली नाही? त्यांचे सगळे काडेगोरे धंदे आम्हाला माहिती आहेत, फक्त आम्ही काही बोलत नाही, कारण या खालच्या पातळीला जाऊन राजकारण करणं आणि तेही शैक्षणिक सत्रात करणं आम्हाला पटत नाही. आज त्यांनी शिक्षक हा पांढर पेशा आणि समाजातील सगळ्यात चांगला म्हणणं चांगला पेशा म्हटला जाणारा वर्ग आहे आणि ते शिक्षकांनी पैसे घेतले आणि शिक्षकांना पैसे दिले, ही फालतू गोष्ट त्यांनी बोलायला शोभत पण नाही.